सरकार हिट अँड रन प्रवृत्तीवर काहीही बोलायला तयार नाही, Jayant Patil. Worli hit and run प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि ही प्रवृत्ती तरुणांमध्ये वाढायला लागली आहे. रात्रभर गोंधळ घालायचा, पहाटे निघायचं आणि सकाळी चालायला आलेल्या लोकांना उडवायचं, असं बऱ्याच वेळेला व्हायला लागलंय. मोठी गाडी आहे, श्रीमंती ज्याच्या मागे आहे त्याने गाडी जोरात चालवून या त्या दाम्पत्याला उडवलंय. फार मोठी गंभीर ॲक्शन याच्यावर घेणं आवश्यक होतं. सरकार हिट अँड रन प्रवृत्तीवर काही करायला तयार नाही. खरं म्हणजे एवढी प्रकरणं झाल्यानंतर सरकारने काही ना काही पावलं टाकणं आवश्यक होतं. ज्या गाडीने हे कृत्य केलं, ही गाडी कोणाची हे तपासलं पाहिजे. ही गाडी राजकीय आधार ज्याला आहे अशा माणसाची आहे आणि त्यामुळे राजकीय आधार असणाऱ्या किंवा राजकीय कुटुंबातील व्यक्तीने केलेला गुन्हा जास्त गंभीर असतो. सरकारने ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि हिट अँड रन विरोधी काहीतरी पॉलिसी केली पाहिजे.
अत्यंत गंभीर आहे आणि ही प्रवृत्ती तरुणांच्यात फार वाढायला लागलेली आहे आणि रात्रभर कुठेतरी गोंधळ घालायचा आणि पहाटे पहाटे निघायचं आणि सकाळी चालायला आलेल्या लोकांना उडवायचं, हे बऱ्याच वेळेला व्हायला लागलेलं आहे. हे जे आजची उदाहरण आहे त्यातही एक धनिक ज्याने मोठी गाडी आहे, श्रीमंती आहे त्याच्या मागे आहे, त्याने अतिशय जोरात गाडी चालवून या दाम्पत्याला उडवलं. फार मोठा गंभीर ॲक्शन याच्यावर घेणं आवश्यक आहे. सरकार या हिट अँड रन या प्रवृत्तीवर काही करायला तयार नाही. सरकारने खरं म्हणजे एवढी प्रकरणं झाल्यावर तरी काही ना काही पावलं टाकणं आवश्यक होतं. आणि ज्या गाडीत ज्या गाडीने हे कृत्य केलेलं आहे तो ड्रायव्हर किंवा ती गाडी ही कोणाची आहे हे तपासलं पाहिजे. ही गाडी पुन्हा एका राजकीय आधार ज्या ज्याला आहे अशा माणसाचीच आहे आणि त्यामुळं राजकीय आधार असणाऱ्या किंवा राजकीय कुटुंबातील व्यक्तीने केलेला हा गुन्हा हा जास्त गंभीर असतो असं मला वाटतंय. सरकारने ताबडतोब कारवाई केली पाहिजे आणि हिट अँड रन विरोधी काहीतरी पॉलिसी केली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.